नवीन पिन केलेले चॅट समजले. नमस्कार सर्वांना, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सुमित्रा आज घरी नाही आहे, ते गेली गहू कापायला गेली लोकांच्या. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा व्हिडिओ मी स्पेशल एकटा काढत आहो. त्या व्हिडिओमध्ये सुमित्रा नाही, याबद्दल तुम्ही राग मानू नका. म्हणजे परवा मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, माझ्या एक लहानसा व्हिडिओ टाकला काय मोठा टाकला होता. तर माझा मोठा मुलगा आला म्हणून, तर तिथे मी शब्द टाकला होता परदेशात. मला वाटलं थोडंसं हे टाकावं म्हणलं, पण ते ते थोडं चुकलं असं वाटतं मला. तर तिथे मी शब्द टाकला होता परदेशाहून आला म्हणून. तर लई लोकांना कमेंटा केल्या होत्या, माझा मोठा मुलगा कुठं राहते म्हणून. तर मी तुम्हाला सांगतो, माझा मुलगा राहते आमच्या भारतामध्येच राहते, फक्त फक्त थोडंसं तो पर ठिकाणी राहते, माझ्याजवळ जात नाही तो. माझी बायको आहे, माझ्या बायकोजवळ माझा मोठा मुलगा राहते, मोठी जुनी पहिली बायको. म्हणजे तिला येत होत्या फिटा, ते बयाडे होती, तर मला सोडून गेली होती, तर तिकडंच राहते. आता ते होऊ नये बयाड. आता कोणते कामं धामं असले, म्हणजे माझ्या भाषेचं लग्न जुळलं होतं म्हणून कपडे घ्यायसाठी मुलाने बोलावलं होतं, तर तो आला होता. आला होता मग रात्रभर मुक्काम केला तिकडल्या भावाच्या घरी. चंद्रपुरी घेतले होते कपडे आमच्या जावयानं. तर तिकडं माझ्या भावाच्या घरी मुक्काम केला होता रात्रभर. माझ्याकडे नाही आला म्हणून. तर सकाळी आला होता, नाश्ता किन केला, गेला आपल्या गावाकडे. तो व्हिडिओ मी टाकला होता. तर लई लोकांनी तो व्हिडिओ पाहिला होता. तर मग कमेंटसुद्धा केल्या होत्या का तो तुमचा मोठा मुलगा कोणत्या गावात राहतो, काय करतो, तर हे सांगण्यासाठी मी आता हा व्हिडिओ काढत आहे लाईव्ह. आता काम काय करतो, आता या तो कुठं जातो हे तुम्हाला मी तुम्हाला सांगितलंच आहे. आमच्या आपल्या भारतामध्येच राहते. आमच्या गावापाशी एक गाव आहे, भेंडरा नावाचं गाव, तिथं राहते. पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर गाव आहे. आता तो काय करतो हे सांगायचं आहे. तो करतो शेती, माझ्या सासऱ्याची शेती आहे, तो शेती वाहते आणि लहानपणापासून तिकडंच राहते, माईकडं लहानपणापासून तिकडंच राहते. असं आहे मित्रांनो ते. बाकी काही गोष्टी काहीच नाही. आता सुमित्रा गेली आता गहू कापाले. आत्ताच आम्ही एक व्हिडिओ काढला होता त्या आपल्या जुन्या चॅनलमध्ये टाकासाठी. एक व्हिडिओ एडिटसुद्धा केला होता बापून आत्तापर्यंत. तर आता बापू थोडासा झाला मोकळा, नवीन फोन घेतला ना मित्र मित्रांनो. मी तुम्हाला म्हणत होतो व्हिडिओमध्ये नवीन फोन घेतो म्हणलं, आणि ह्या या फोनमध्ये माहिती हॅक झाली होती मित्रांनो. हे बघा, हा हा जुना फोन हो, हा विवो कंपनीचा जुना फोन आहे. याच्यामधून माहिती हॅक झाली होती. माझ्या पोराले, त्याच पोराले मेसेज आला होता हॅकर लोकायचा, का तुमच्या पप्पानं सांगितलं म्हणे, का सांगलं म्हणे पप्पानं का दोन हजार रुपये तुमच्या पप्पानं मला दिले, ते पैसे मला वापस द्यायचे आहे, तुझा फोन नंबर सांग, असं सांग, असं सांग, अमकी माहिती सांग, तमकी माहिती सांग, असा तो हॅकर म्हणे. त्याचा रेकॉर्डिंगसुद्धा आहे. आता व्हॉट्सअपमध्ये आहे रेकॉर्डिंग तिथं, पण या फोनमध्ये व्हॉट्सअप चालू करून आहे, ते तर काही ओपन होत नाही. तुम्हाला नक्कीच एक दिवस दाखवतो. असं ते काम केलं होतं. म्हणून वाटलं अरे हे बेकार आहे हे गोष्ट म्हणलं, कोणती आपला ह्या फोन हॅक होते का काका म्हणलं, पहिले तशी शंका वाटतेच नेहमी नेहमी वाटतेच शंका, ही बेकार गोष्ट आहे म्हणलं. भारतातले लोक काही मिळून ह्या काका त्या लोकांसोबत हिंदीमध्ये बात करे, हिंदीमध्ये बातचीत करे, माहिती विचारे. पप् मग त्या पोरानं म्हणलं म्हणलं का पप्पा कोणता म्हणे, उत्तम मोहितकर म्हणे. पाहता मित्र, त्या हॅकर लोकांना माझं नावसुद्धा माहीत, संपूर्ण डाटा घेतला होता, ॲक्शन घेतला होता हॅक करून. पंधरा पाऊण महिन्यापासून मला शंका होतीच थोडीशी, कारण तर फोनच्या वरच्या भागामध्ये नोटिफिकेशन बारमध्ये माहिती अपलोड चालूच आहे. तो मी ओळखलं, मला शंका वाटली हे काहीतरी हॅकिंगचा प्रकार आहे म्हणलं, आपला डाटा जात आहे म्हणलं. आणि खरंच खरंच आपल्या भारतातला डाटा पंच्याण्णव का कितका जी बी डाटा, म्हणजे भुललो शब्द पण पक्का माहीत नाही, पण जी बी हा डाटा आपला एम बी नाही तर जी बीमध्ये डाटा हॅक झाला, हॅकरकडे गेला, चीनी हॅकरकडे, असं असा बातम्या येत आहे. तर त्याप्रमाणे हे घटना घडली मित्रांनो. पुरावासुद्धा माझ्याकडे आहे, प्रत्यक्षात पुरावा माझ्याकडे आहे. बघा आता मित्रांनो, तुम्हाला सांगतो गोष्ट आता मग. तर म्हणून वाटलं अरे आपली जर हे आपला चॅनल हॅक झालं म्हणलं तर निघाल फार लागते म्हणलं आपल्या जीवनाचा म्हणलं, काय फायदाच नाही म्हणलं चॅनल हॅक झाल्यामुळे, फायदा काय म्हणलं मग हातातून चॅनल गेल्यावर आपण का खायचं म्हणलं, जाऊ दे म्हणलं. पटकन मी नवीन फोन घेऊन टाकला, नोकरीत तेरा महिना, पैशाची कमतरता होती, पण जाऊ दे म्हणलं आता यावर्षी आता भाषेचे लग्न हे आहे, तिला लागते पैसे, घ्यायची इच्छा नव्हती, पण अशी घटना घडल्यामुळेच मी मना माझ्या मनानं उचल खाल्ली. नाही रे बाबा म्हणलं हे जमत नाही मला गोष्ट म्हणलं, घेणं आता आवश्यक आहे म्हणलं आपल्याला, म्हणून मी आता हे पाऊल उचललं आणि घेऊन घेतला हा नवीन फोन. नवीन फोननं हा अपलोडिंग चालू आहे आपला, हा लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे. आता एकाच भावाचे फोन आले आहे आणि सॉरी सॉरी फोन नाही, मेसेज आले आहे, अनेक प्रकारचे मेसेज आले आहे. वा वा your your phone Why your phone? Hi sir, hi sir, okay, hi sir. धन्यवाद जी, धन्यवाद जी. म्हणजे कोणता फोन आहे म्हणते? म्हणजे ना माझा फोन आहे मोटोरोला कंपनीचा फोन आहे. हा चालू आहे, नवीन फोन घेतला, मोटोरोला कंपनीचा फोन आहे हा आपला. आणि जुना फोन होता विवो कंपनीचा. असं आहे पाहिजे गोष्ट मित्रांनो. आता आता सुमित्रा असती तर तुम्हाला दिसली असती, तर ते गेली आता काय म्हटलं गहू कापायला नाही कोणाच्या बापू?
हो. गहू करायचे.
हां, गहू करायच्या. आमच्या गावापाशी एक गाव आहे मित्रांनो, नव्वर गाव. हां, त्यानं एक वावर घेतला, आमच्या गावामध्येच घेतलं ना, तिकडे नाही येत जात आहे. पण काल काल गेलती वाटते पर परगावले लई बाई गेलत्या. तर आ ते जवळपास आहे वावर ते, पण वावर दुसरे पर लोकाच्या परगावातल्या माणसाचं वावर हो गहू गावाचं, त्यात तर गेली गहू कापायला गेली आज. असं आहे पा. आता जीवन म्हणल्यावर माणसाला काही ना काही कामं करावंच लागते. आता बापू तर त्याचा बकऱ्या काय माझ्या मागं हे चॅनलचे कामं धामं राहते, असे असे दिमाग खराब करायचे माझ्या मागं कामं राहते. <laughs> यूट्यूबचे कामं राहते, वेबसाईटचे कामं सध्या मी सोडूनच दिली, कारण ते वेळ भेटत नाही आपल्याला. आपली एकच नाही हे यूट्यूब चॅनल, आपले लई यूट्यूब चॅनल आहे, लई मी सोडून दिले, काही फायदा नाही म्हणलं, जास्त चालून म्हणलं काही फायदा नाही म्हणलं. धडसड धडसड हो हो चॅनल झाले ते खराब. माझं एक चॅनलसुद्धा डेड होऊ नये. लोकप्रिय चॅनल, साडेचार लाख होते सबस्क्रायबर. आरोग्याची माहिती देणारं होतं माझं चॅनल, मार्गदर्शन गुरुजी नाव होतं चॅनलचं. तिथं मी आता व्हिडिओ टाकणं सोडून दिली. घर बांधलं होतं, हे खोली बांधली होती तेव्हा व्हिडिओ लेट येत गेले, त्यामुळे चॅनल डेड होऊ नये म्हणून मी आता ते व्हिडिओ टाकणं त्याच्यावर सोडून दिलं आता मी त्याच्यावर. गोष्ट घडली पहा आता. चला आता हे एवढ्या गोष्टी आम्हाला लई घाई आहे, कामाधामा लई आहे, कामाचा पसारा आहे आमच्या मागं, म्हणून मी आता हे पटपट तुम्हाला सांगितल्या गोष्टी. चला थांबवतो येतच व्हिडिओ. नमस्कार, धन्यवाद. शेवट शेवट पद लोकांनी.
हम्म.